Maharashtra Maza Marathi News.
उरणच्या समस्या सोडवायला आमदाराला जमत नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा, असं वक्तव्य रायगड जिल्हा महिला काँग्रेस अध्यक्षा रेखाताई घरत यांनी Maharashtra Maza Marathi News या चॅनलला दिलेल्या मुलाखतीत केले. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, मी कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज. आज आपण आलो आहोत द्रोणागिरी नोड येथे. रायगड जिल्हा महिला काँग्रेस अध्यक्ष आहेत रेखाताई घरत, आपण त्यांच्याकडे आलो आहोत. नवी मुंबईचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाबाबत आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताई नमस्ते.
नमस्ते.
ताई, माझा तुम्हाला पहिला प्रश्न आहे. आठ ऑक्टोबर रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ उद्घाटन करण्यासाठी आले होते, परंतु दिबाच्या कार्याचा त्यांनी गौरव केला, परंतु त्यांचा नाव आम्ही देऊ असा उल्लेख नाही केला, त्यामुळे भूमिपुत्र नाराज झाले. याबद्दल तुम्ही काय सांगणार?
जेव्हा आठ तारखेला देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब जेव्हा नवी मुंबईचे आंतरराष्ट्रीय विमानाचे उद्घाटन करायला आले, तेव्हा त्यांनी आपले आदरणीय राजकीय नेते स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव न देता त्यांनी फक्त त्यांच्या कार्याचा उल्लेख केला. त्याच्यामुळं आम्ही खूप नाराज झालो आणि इथले स्थानिक भूमिपुत्र पण नाराज झालो. आम्ही दिबा पाटलांच्या लेखी आहोत. आम्हाला खूप वाईट वाटलं, नाव न दिलं त्याच्यामुळं आम्ही खूप दुःखी झालेलो आहोत.
ताई, मी काय सांगतो, महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी सांगितलं की तीन महिन्यानंतर आम्ही नाव देऊ. जर त्याचं नाव जर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं दिलं नाही दिबा पाटील साहेबांचं, तर तुमच्या म्हणजे पक्षाची काय भूमिका आहे?
हम्म. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं का तीन महिन्यांनी आम्ही त्याचं तुम्हाला उत्तर देऊ काय ते, पण जर का तीन महिन्यांनी उत्तर न दिलं तर आम्ही जे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली आंदोलन झालं त्याच्यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही करू. कारण आम्ही दिबा पाटलाचे लेखी आहोत आणि दिबा पाटलांचं कार्य खूप मोठे आहे. आता जी आर्थिक परिस्थिती सुधारलेली आहे ती केवळ फक्त दिबा पाटलां साहेबांमुळं, आणि त्याचबरोबर त्यांनी स्त्री भ्रूण हत्या हा कायदा पास करून आणला आणि साडेबारा टक्केचा प्रश्न त्यांनी सोडवला. जी काय आर्थिक परिस्थिती आहे ती त्यांच्याच मुलं सुधारलेली आहे. त्यांचं भरपूर काम आहे. इतकंच काय तर शेवटच्या क्षणी जेव्हा ते आजारी होते तेव्हा ते व्हीलचेअरवर येऊन आंदोलन आंदोलनामध्ये आले, म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी काम केले. अशा या दिबा पाटला साहेबांचं नाव दिलंच पाहिजे आणि जर का नाव दिलं नाही तर मोठं आम्ही आंदोलन करू. आणि आमच्या माझ्यातर्फे आणि पक्षाच्या तर्फे आम्ही जोपर्यंत नाव देत नाही तोपर्यंत आमचा लढा हा चालूच राहील.
ताई, एक वेगळा प्रश्न आहे. आपला उरण तालुक्याचं जो रानसई धरण आहे त्याचं पाणी आहे ते अशुद्ध आहे, पिण्यायोग्य नाही आहे. तर ते पिण्यायोग्य होण्यासाठी तुम्ही राजकीय नेते काही उपाययोजना करणार आहात की नाही?
रानसई धरणाची खरंच ही मोठी समस्या आहे. त्याच्यामध्ये जो गाल बसले, कचरा बसले, ते काढण्यासाठी आम्ही पाठपुरावा करू. जे कोणी अधिकारी आहे, प्रशासन आहे, त्यांच्याजवळ आम्ही पाठपुरावा करू आणि आंदोलन करून आम्ही तो प्रश्न नक्कीच सोडवू.
सेम हाच प्रॉब्लेम आहे का तिथे सुद्धा तो पाणी आहे तो पिण्यायोग्य नाही आहे, दूषित पाणी आहे. आणि उरणचे जे माजी आमदार आहेत म- मनोहर भोईर, त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये काम पास करून आणलं होतं आणि पाईपलाईन पण टाकलं होतं, पण ते अपूर्णच काम आहे, ते अजूनपर्यंत काम काही पूर्ण झालं नाही. तर तुम्ही पाठपुरावा करून हा जो प्रश्न आहे पुनाडे धरणाचा तो तुम्ही मार्गी लावणार की नाही?
हो, नक्कीच आम्ही ते करणार. पुनाडे धरणामध्ये पण घाण साचलेले आहे, कचऱ्याचा आणि असं खूप कचरा असा साचलेला आहे, ते पण आम्ही कचऱ्याने कसं काढायचं आणि तिथले अधिकारी आहे तिथं पाठपुरावा करणार. आणि मध्यंतरीच्या काळात तिथं पाईपलाईनचं काम झालेलं ते अपूर्ण कार आले ते पण आम्ही शोधणार आणि त्याचा पाठपुरावा करणार आणि ते शुद्ध करणार आम्ही ते पुनाडे धरण, त्याच्यातला जो गाल आहे तो आम्ही काढून टाकणार आणि लोकांना चांगलं आणि शुद्ध पाणी असं तिथं देणार.
ताई, उरण शहराच्या धरण धरणामध्ये महत्वाचा दुवा असलेला आणि उरण शहराला जोडणारा हा जो खोपटा पूल आहे तो नादुरुस्त झालेला आहे आणि पंधरा सप्टेंबर पासून त्याचं काम सुरू करण्याची मंजुरी पण आलेली आहे, परंतु अजूनपर्यंत काही काम सुरू झाले केलेलं नाही. इथल्या अधिकारी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. तर खोपटा पुलाचं काम व्हावं यासाठी तुम्ही काय पाठपुरावा करणार की नाही करणार?
हो, जे खोपट्याचं ब्रिज आहे त्याचं काम कधीपासून निलंबित आहे. आता पंधरा सप्टेंबरला ते काम चालू होणार असं सांगितलं गेलं, पण ते झालेलं नाही. ते मी माझ्या वतीने आणि पक्षाच्या वतीने पाठपुरावा करून जे कोणी प्रशासन आहे त्यांच्याजवळ जाऊन त्याचा जाब विचारणार आणि ते काम चालू होण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
ताई, उरण शहरा शहरामध्ये अजून एक मोठा प्रश्न आहे आणि तो म्हणजे उरण शहरातले जे रस्ते आहेत त्याच्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत आणि कितीतरी आपले भाऊ असतील, बहिणी असतील, त्यांचे जीव पण गेलेले आहेत. ट्रॅफिकची समस्या आहे, धुळीचं साम्राज्य आहे, त्यामुळे जनता कंटाळलेल्या वैतागल्या त्रास त्रासलेली आहे. तर या प्रश्नाकडे तुम्ही गांभीर्याने लक्ष देणार आहात की नाही देणार?
हो, उरण शहरामध्ये रस्ते पण खूप खराब झालेले आहेत आणि ट्रॅफिक खूप खूप वाढलेली आहे. तर आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने तिथं कसं म्हणजे रस्ते कसे चांगले होतील आणि ट्रॅफिक कसं कमी होईल ते आम्ही प्रयत्न करू. उर उरणमध्ये सर्वात जास्ती प्रकल्प आहेत आणि त्याच्यामुळे खूप लोकवस्ती वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे खूप आता अपघात पण होतात आणि ते अपघात होऊ नये आणि ही ट्रॅफिक कशी कमी होईल त्यासाठी पक्षाच्या वतीने आणि मी माझ्या वतीने नक्कीच प्रयत्न करीन. प्रशासनाजवळ आंदोलन वगैरे करून मी आम्ही त्यांना पाठपुरावा करू.
ताई, सतीश गावंड चिटफंड घोटाळ्यामध्ये या नवी मुंबईच्या लोकांचा भरपूर पैसा अडकलेला आहे, तर तो पैसा मिळवून देण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार की नाही करणार?
सतीश गावंडच्याकडे भरपूर लोकांनी पैसे गुंतवलेले आणि आता ते लोकांना मिळत नाही, त्याच्यामुळे सगळी लोक नाराज आहे. तर आमचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत साहेब यांनी सुद्धा प्रयत्न केले जनतेला त्यांचा पैसा मिळाला पाहिजे आणि याच्या पुढे सुद्धा आम्ही तो पैसा लोकांना, जनतेचा त्यांचा पैसा त्यांना मिळण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. उरण शहरामध्ये, उरण तालुक्यामध्ये खूपच समस्या वाढलेल्या आहेत. धुलीचे साम्राज्य वाढलेले आहे, रस्ते खराब आहेत, लोकांना पिण्याचे पाणी पण स्वच्छ मिळत नाही, कितीतरी अशा समस्या आहेत. या समस्या कोणी सोडवायला पाहिजे? तर इथले जे स्थानिक आमदार आहेत त्यांनी हे सोडवायला पाहिजे. म्हणजे आमदार काय कामाचे, फक्त का कॉन्ट्रॅक्ट घ्यायला आहेत का? त्यांनी लोकांचे सेवा नको का करायला? जर तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही राजीनामा देऊन टाका, असं आमचं म्हणणं आहे.
ताई, काँग्रेस पक्षानं तुमच्यावर मोठी जबाबदारी दिलेली आहे. रायगड जिल्हा महिला काँग्रेस अध्यक्ष पदाची तुमच्यावर धुरा सांभाळलेली आहे, तर तुम्ही पक्षवाढीसाठी काय करणार?
सर्वात प्रथम मी मी रायगड जिल्हा महिला अध्यक्ष झाल्याबद्दल राष्ट्रीय अध्यक्ष आमच्या आदरणीय सोनिया गांधी यांची मी खूप आभारी आहे. तसेच राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि राष्ट्रीय महिला अध्यक्षा आदरणीय अलकाजी लांबा यांची सुद्धा आभारी आहे. तसेच आमचे नेते खासदार, विरोधी पक्षनेते राहुल गांधीजी यांची सुद्धा मी आभारी आहे. आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा आदरणीय संध्याताई सवालके, तसेच रायगड जिल्हा अध्यक्ष महेंद्र घरत साहेब यांची सुद्धा मी खूप आभारी आहे. आणि माझी आता खरंच जबाबदारी खूप वाढलेली आहे. मी तालुका अध्यक्ष असताना उरण तालुका अध्यक्ष खूप काम केलेली आहे आणि याच्या पुढे सुद्धा मी कामं करणार. सर्वात प्रथम मी महिला सक्षमीकरण करण्यासाठी मी प्रयत्न करेन. महिलांच्या बाबतीत ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी मी प्रयत्न करेन. आता महागाई खूप वाढलेली आहे, ती महागाई महिलांना खूप म्हणजे त्रास होते, ते महागाईचा सामान्य जनतेला त्रास होते, ती महागाई कुठेतरी कमी करण्यासाठी मी प्रयत्न करेन, सरकारला विनंती करेन. त्याचबरोबर महिलांना जी बचत गट आहेत त्यांना ज्या शासनाच्या काही योजना आहेत त्या देण्यासाठी मी प्रयत्न करेन. आणि महिला संघटना जास्तीत जास्त कशी मजबूत होईल आणि पक्षाचे ध्येय धोरण तळागाळात पोहोचवण्यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहील.
आताच आपण रेखाताई घरत, रायगड जिल्हा महिला काँग्रेस अध्यक्ष आहेत, त्यांचा आपण विचार ऐकले. मी त्याही त्यांचा अमूल्य वेळ आम्हाला दिला, त्याबद्दल त्यांचा मी मनापासून आभार मानतो.
धन्यवाद दादा.
आणि मी रेखाताई घरत यांना मी विनंती करतो का तुम्ही आणि तुमच्या पक्षाच्या वतीने जे काही नवी मुंबईचे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावे आणि ते प्रश्न मार्गी लागून लवकरात लवकर लागावे आणि जनतेला एक चांगले रस्ते आणि जनतेला इथं जे काही समस्या आहेत त्या समस्या सोडून एक चांगलं वातावरण इथं तयार व्हावं हीच मी त्यांना विनंती करतो. कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र Maza Marathi News.